सरकारनं इंडिगो या विमान कंपनीला प्रवाशांचे रिफंड तातडीनं परत देण्याचे निर्देश दिले आहेत. सर्व रद्द किंवा प्रलंबित विमान उड्डाणांची रिफंड प्रक्रिया आज रात्री आठ वाजेपर्यंत पूर्ण झाली पाहिजे, असं नागरी हवाई वाहतूक महासंचालनालयानं इंडिगो कंपनीला सांगितलं आहे. प्रवाशांना तिकिटाचे पैसे परत देताना कोणत्याही प्रकारचा विलंब झाला किंवा अनुपालन प्रक्रिया योग्य प्रकारे झाली नाही तर तात्काळ कारवाईचा इशारा डीजीसीएनं दिला आहे. प्रवाशांच्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी सरकारनं इंडिगोला समर्पित सहाय्यता आणि परतावा केंद्र स्थापन करण्याचे निर्देशही दिले आहेत. सर्व प्रवाशांना परतावा मिळेपर्यंत ही प्रणाली कार्यरत ठेवण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. त्याबरोबरच रद्द झालेला प्रवास आणि विलंबामुळे ज्या प्रवाशांचं सामान अन्यत्र हलवण्यात आलं आहे त्या सामानाची माहिती घ्यावी आणि ते प्रवाशांना परत देण्यासाठी योग्य ती पावलं उचलावीत, असं कंपनीला सांगण्यात आलं आहे. इंडिगोमध्ये निर्माण झालेल्या या संकटाच्या पार्श्वभूमीवर डीजीसीएनं कंपनीचे सीईओ पीटर अल्बर्ट्स यांना परिचालनालयातल्या अपयशाबद्दल कारणे दाखवा नोटीस जारी केली आहे. यासाठी त्यांना चोवीस तासांचा अवधी देण्यात आला आहे. असं न केल्यास कठोर दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा डीजीसीएनं दिला आहे. इंडिगो विमान कंपनीची पाचशेपेक्षा अधिक उड्डाणं रद्द किंवा त्यांना विलंब झाल्यानं देशभरातल्या प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. प्रवाशांच्या सुविधेसाठी पुढच्या तीन दिवसांत विविध मार्गांवर एकोणनव्वद विशेष रेल्वेगाड्या सोडण्याचा निर्णय भारतीय रेल्वेनं घेतला आहे.